नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बाजाराच्या पहिल्या दिवशी काही ठिकाणी शेतमालाचे भाव वाढले तर काही ठिकाणी मंदी कायम होती. बाजारातील ही माहिती शेतकऱ्यांसाठी आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिन पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील बहुतांशी बाजारात कापसाचा सरासरी भाव प्रति क्विंटल सात हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला, तर कमाल भाव अनेक बाजारांमध्ये सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान गेला. बाजारातील कापूस आवक दिवसेंदिवस कमी होतीये. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव चांगलेच वाढल्यानं भारताचा कापूस सध्या स्वस्त आहे. त्यामुळं भारतीय कापसाला उठाव मिळतोय. परिणामी देशातील भावातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळं कापूस भावात यापुढील काळातही वाढ होऊ शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीन बाजारावरील दबाव आजही कायम आहे. सोयाबीनचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी, खाद्यतेलाचे कमी झालेले भाव आणि बाजारातील आवक यामुळे दबावात आले. सोयाबीनचे भाव मागील काही दिवसांपासून चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान राहू शकतात. घटलेल्या भावातही रोज दीड ते पावणे दोन लाख क्विंटलच्या दरम्यान बाजारात आवक होतीये. त्यामुळं आणखी काही दिवस सोयाबीन बाजारावरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गवारचे भाव मागील काही आठवड्यांपासून कायम आहेत. बाजारातील गवारची आवक कमी झाली, उठाव मात्र चांगला आहे. त्यामुळं गवारच्या भावातील तेजी कायम आहे. आजही गवारला प्रति क्विंटल सरासरी पाच हजार ते सहा हजार रुपये दर मिळाला. गवारची लागवड कमी असल्यानं मालही कमी उपलब्ध होतोय. सध्या गवारच्या लागवडीही कमी दिसतात. त्यामुळं पुढील काळातही गवारची आवक कमी राहून भाव तेजीत राहण्याचा अंदाज आहे, असं भाजीपाला बाजारातील व्यापाऱ्यांनी सांगितलं. मक्याच्या भावाला चांगला आधार आहे. मर्यादित पुरवठा आणि चांगला उठाव असल्यानं मक्याचे भाव टिकून आहेत. देशातील मक्याचं उत्पादन यंदा घटलेलं आहे, तर मक्याला पोल्ट्री आणि इथेनॉलसाठी मागणी दिसते. सध्या मक्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपयांचा भाव मिळतोय. सरकारही मक्याची हमीभावानं खरेदी करणार आहे. त्यामुळं वाढलेली मागणी आणि हमीभावानं खरेदी याचा एक आधार मक्याला तयार झालाय. त्यामुळं यापुढील काळात मक्याला मागणी वाढून मक्याचे भाव आणखी वाढू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात बाजरीचे भाव टिकून आहेत. खरीपात यंदा बाजरीच्या उत्पादकतेला फटका बसल्याचं शेतकरी सांगतात. त्यामुळं बाजारातील आवकही सरासरीपेक्षा कमी आहे. तर बाजरीला सध्या उठाव चांगला आहे. परिणामी बाजरीचा भाव टिकून आहे. बाजरीला सरासरी दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव आहे. रब्बीतही बाजरी उत्पादन वाढीची शक्यता फारशी नाही आहे. त्यामुळं पुढील काळातही बाजरीचा भाव टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं शेत मार्केट पॉडकास्ट. अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.